रामराम शेतकरी मित्रांनो पाहूयात पुणे गुलटेकडे येथील आजचे म्हणजे दिनांक चोवीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीसचे चे कांदा बाजार भाव चला तर मित्रांनो जाणून घेऊयात आज पुणे गुलटेकडे ते कांदा भावाची आवकीची परिस्थिती नेमकी कशी आहे मागील बाजाराच्या तुलनेमध्ये पुणे गुलटेकडे ते कांद्याच्या भावामध्ये आज काही बदल आहे का याची सविस्तर माहिती अगदी थोडक्यात आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत त्यासाठी मित्रांनो आपल्याला व्हिडिओ संपूर्ण पाहायचा आहे तर मित्रांनो पुणे गुलटेकडे ते आज पंचावन्न प्लस कांदा गाड्यांची आवक ही आलेली आहे गोल्टे कांदे सहाशे ते आठशे रुपये क्विंटलपर्यंत आज पुणे गुलटेकडे ते विकले आहेत तर गोल्टा नऊशे रुपयापासून एक हजार रुपये क्विंटलपर्यंत विकलेला आहे मीडियम माल एक हजार शंभर ते एक हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत आज पुणे गुलटेकडे ते विकला आहे तर मोठे भारी माल 2013 एक हजार तीनशे ते एक हजार चारशे रुपये क्विंटलपर्यंत मोठा भारी माल आज पुणे गुलटेकडे ते विकलेला आहे टॉप कांद्याचे बाजारभाव जर पाहिले तर एक हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत आज टॉप कांदे पुणे गुलटेकडे ते विकलेले आहेत मित्रांनो मागील बाजाराच्या तुलनेमध्ये पुणे गुलटेकड ते आज कांद्याचे बाजारभाव स्थिर पाहण्यास मिळाले आहेत तर धन्यात मित्रांनो आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल व्हिडिओ आवडल्यास लाईक करा शेअर करा